कोबी आहे न तळता मंचुरियन करायचे आणि मुलांच्या टिफिनसाठी पोटभरीचं सुद्धा काहीतरी हवं आहे पाहुण्यांसाठी काहीतरी खास रेसिपी शोधताय आहो एकदा ह्या कोबीची रेसिपी जर तुम्ही पाहिली ना खात्रीने सांगतेय लगेच करायला घ्याल इतकी सोपी रुचकर अगदी टम्म पोट भरेल अशी ही रेसिपी तयार होते बरं एक गड्डा कोबीमध्ये तीन जण आरामात पोटभर नाश्ता किंवा जेवणसुद्धा करू शकतात त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि न तळता हे मंचुरियनची रेसिपी कशी आहे रे, बरं ते ही अगदी पोट ते नक्कीच पहा चला जास्त वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया हाय किलो नमस्ते मी पूजा मी आणि बरंच काही या युट्यूब चॅनलवर तुम्हा अगदी मनापासून स्वागत करते तर पहा या रेसिपीसाठी आपल्याला पाव किलो इतपत कोबी आहे आता अंदाजे हा पाव किलो कोबी आहे लहान कोबीचा आहे व्हिडिओ दाखवतीये त्या पद्धतीने आपल्याला हा कोबी कट करून घ्यायचा आहे आता हा कोबी मी दोन दिवसांपूर्वी आणला होता त्यामुळे हा फ्रीजमध्ये ठेवून थोडासा काही ठिकाणी काळे डाग पडल्यासारखं झाले त्याचबरोबर पावसाचं वातावरण असलं की थोड्या भाज्यांना सुद्धा माती लागलेली असते त्यामुळे इथे मी कोबी आधी स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतरनंच अशा पद्धतीने कट करायला घेतला पहा आपल्याला कोबी इथे खूप बारीक कट करून घ्यायची गरज नाहीये अगदी ओबडधोबड असा हा कोबी मी इथे कट करून घेणार आहे मी कोबी कट करून घेते तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर पटकणी सबस्क्राईब करून घ्या कारण आपल्या चॅनलवरती भरपूर अशा रेसिपीज असतात की ज्या तुम्ही कधीही कुठेही पाहिल्या नसतील अगदी युनिक रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न नेहमीच करत असते तर पहा अशा पद्धतीने मी इथे संपूर्ण कोबी कट करून घेणार आहे मी इथे संपूर्ण एका गड्ड्याचा वापर करते कारण कोबीचा गड्डा लहान आहे कोबीच्या देठाकडची जी बाजू आहे ती आपल्याला ह्या रेसिपीसाठी घ्यायची नाही आहे अतिशय सविस्तरपणे आणि व्यवस्थित रेसिपी तुम्हाला मी तुम्हाला सांगणार आहे त्यामुळे काळजीपूर्वक पहा लक्ष देऊन पहा नेमकं काय आणि कसं करायचंय तर त्यासाठी पहा इथे मी संपूर्ण कोबी अशा पद्धतीने कट करून घेतला आता काय करायचं हा कोबी चॉपरमध्ये बारीक करून घ्यायचा जर तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही मिक्सरला ओबडबोबड फिरवून घेतलात तरीसुद्धा आहे किंवा मग कोबी कापतानाच अगदी बारीक चौकोनी फोडींमध्ये असा अगदी बारीक कट केला तरीसुद्धा चालणार आहे बऱ्याच ठिकाणी कोबी ग्लासाने कट केला जातो तसा कट करून घेतला तरी चालेल तुम्हाला भरपूर ऑप्शन देते प्रत्येक ठिकाणी जे तुम्हाला सोयीस्कर असेल त्या पद्धतीने तुम्ही हा कोबी कट करून घेऊ शकता आता इथे मी चॉपरनेच को को हा कोबी संपूर्ण कट करून घेणार आहे तर पहा तुम्हाला दाखवते मी आता संपूर्ण कोबी चॉप करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आपल्याला हा कोबी हवा आहे किती जाडसर हवा आहे आणि किती असा मोठा ठेवायचा आहे तर पहा इथे मी जो पहिला आपण कोबी करून घेतला आहे ना तो थोडा जाडसर घेतलेला आहे आपल्याला हे रेसिपीसाठी सगळ्याच कोबी अगदी बारीक नको आहे त्यामुळे म्हणते व्हिडिओ स्किप न करता पहा तर तुमच्या रेसिपी व्यवस्थित लक्षात येईल पहा हा कोबी थोडासा मोठा मोठाच मी चॉपरला कट करून घेतलेला आहे अशा पद्धतीने आता जो बाकीचा कोबी आहे ना तो आपल्याला अगदी बारीक असा छान असा करून घ्यायचा आहे बारीक म्हणजे पेस्ट नाही इथे मी दाखवते बघा हा कोबी बघा आधीच्या कोबीपेक्षा छान असा बारीक करून घेतला बाकी राहिलेला सगळा कोबी असा छान बारीक करून घ्यायचा जो आपण सुरुवातीचा थोडा मोठा मोठा कोबी ठेवलेला आहे ना तो दाताखाली आला की खूप क्रंची आणि छान लागतो तर पहा अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण कोबी बारीक कट करून घेतला आता यामध्ये काही महत्वाचे जिन्नस आपण ऍड करून घेऊया तर त्यासाठी बघा सगळ्यात आधी आपल्याला यामध्ये कांदा घालायचा आहे एक लहान आकाराचा कांदा छान बारीक कट करून घेतलाय तो आपण यामध्ये घालून घेऊया त्यानंतरनं छान बारीक कट केलेली हिरवी मिरची घालायची लहान मुलांसाठी जर करत असाल मिरची मिक्सरला फिरवून घेतली तरी चालेल किंवा स्किप केली तरी चालेल त्यानंतरनं भरपूर कोथंबीर घालायची इथे मी छान बारीक कट केलेली कोथंबीर घातली सोबतच अद्रक लसणाची पेस्ट घालायची यामध्ये आणि काही बेसिक मसाले त्यामध्ये बघा सगळ्यात आधी मिरे पावडर त्याचबरोबर थोडासा चाट मसाला आणि रंग येण्यासाठी वेडगी मिरची पावडर आता आपण यामध्ये पीठ ॲड करूया इथे मी सगळ्यात आधी बेसन पीठ घेतलेले आपण एकसारखं पीठ घालणार आहोत म्हणजे चमच्याने मोजून पीठं घालायची आहेत आपल्याला इथे मी बघा तीन चमचे बेसन पीठ घेतलं त्यानंतर न कॉर्नफ्लावर घालायचं आपल्याला तीन चमचे तर पहा त्याच चमच्याने मी तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेते आता आपल्याला काय करायचंय पाण्याचा एक थेंबही न वापरता हे मळायचे पण त्यापूर्वी यात चवीनुसार मीठ घालूया मीठ घातल्यामुळे आपला जो कोबी आहे त्याला छान असं चा पाणी सुटेल आणि हे बॅटर आता एवढं दिसतंय पण आपण ज्यावेळेस ते मिक्स करतो मळतो ना त्यावेळेस त्याची क्वांटिटी बऱ्यापैकी कमी होते त्यामुळे मीठ घालताना बेतात घाला पहा असा हाताने चोळून चोळून छान असं चा मी हे मळून घेणार आहे अगदी व्हिडिओ दिसतंय ना त्या पद्धतीने आपल्याला हे छान असं चोळून चोळूनच छान मॅश करून घ्यायचं अशा पद्धतीने बघा त्याला हळूहळू तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा सबस्क्राईब केल्यानंतर बेलायकन प्रेस करायला विसरू नका ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉइंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉइंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत छानशी कमेंट करा चला रेसिपीकडे वळूया आता तुमचा को कोबीचा गड्डा किती आहे त्यानुसार तुम्हाला पीठाची क्वांटिटी कमी जास्त लागू शकते इथे मला चार चमचे बेसन पीठ आणि चार चमचे कॉर्नफ्लॉवर लागलेले तुम्हाला कदाचित पाच सहा चमचे सुद्धा लागू शकतं किंवा कमी सुद्धा लागू शकतं तुम्ही किती प्रमाणामध्ये हा पदार्थ करणार आहात त्यावरती तुमची क्वांटिटी ठरणार आहे पिठाची तर पहा दोन्ही पिठ फक्त समप्रमाणात घ्यायची हे महत्त्वाचं आहे आता मी इथे पुन्हा एक एक चमचा पीठ घालून घेतलं आणि हे छान असं मिक्स करून घेते आता आपण सुरुवातीला ह्याला छान पाणी रिलीज झाले ज्यावेळेस नंतर आपण मळतोय ना त्यावेळेस खूप ताकद लावायची नाही आहे नाहीतर मग त्याला पाणी सुटत राहील आणि मग आपल्याला कंटिन्यू पीठ ऍड करत राहावं लागेल त्यामुळे बघा आता अशा पद्धतीने मी इथे हे संपूर्ण गोळा मळून घेतला पहा मस्त ह्यामध्ये कोबी दिसतोय अगदी अखंड तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये कांद्याची पात आणि थोडी अगदी बारीक कट केलेली शिमला मिरची सुद्धा ॲड करू शकता आता पहा खरी कृती आता सुरू होते इथे काय करायचं एक पॅन छान गरम करून घ्यायचा आपल्याला अगदी कमीत कमी तेलामधले मंचुरियन खायचेत ना एकदा तुम्ही ही रेसिपी केली खात्रीने सांगते नेहमी मुलांच्या टिफिनसाठी तर आवर्जून कराल करायला सोपी आहे कोबी एकदा कट करून घेतला काही मसाले ॲड केले की लगेच कृती करायला घ्यायची पहा असा पिठाचा एक छोटा गोळा घेतला आणि व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने हा पॅनवरती थापून आहे आता इथे मी छान छोटे छोटे पॅनकेक करते पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही छान असा मोठा धपाटा एकच करू शकता जसे आपण नेहमी धपाटे करतो ना अगदी त्या पद्धतीने आपल्याला हे मंचुरियन थापून घ्यायचे हे भाजल्यानंतर न तुमच्या लक्षात येईल की नेमकं केलंय काय आणि झालंय काय हा पदार्थ कसा लागत असेल ह्याची नक्कीच तुम्हाला कल्पना येईल ज्यावेळेस हा संपूर्ण झाल्यावर तुम्ही बघाल पहा अशा पद्धतीने मी पॅनवरती एका वेळी तीन पॅनकेक करून घेणार आहे म्हणजे आपला वेळही वाचेल आणि त्याचबरोबर अगदी झटपट रेसिपी तयार होईल आता हा पदार्थ ज्यावेळेस आपण हा पॅनकेक बनवत असतो ना त्यावेळेस कमीत कमी तीन ते चार मिनटं तरी एक साईड व्हायला तीन मिनटं तरी लागतात अगदी बारीक गॅसवर छान होऊन द्यायचं म्हणजे मग मं कोबी कच्चा राहणार नाही पिठं कच्ची राहणार नाही आणि मुलांचं मेन म्हणजे पोट दुखणार नाही आता जर तुमच्याकडे दोन्ही साईडने हा पॅनकेक भाजायला पाच ते सात मिनिटं असतील तर तुम्ही हा पदार्थ नक्कीच करू शकता पहा अशा पद्धतीने मी आता दोन मिनटासाठी झाकण ठेवून आहे अगदी गॅस बारीक आहे बारीक गॅसवरच आपल्याला हा पदार्थ करायचा आहे कमीत कमी तेलामध्ये छान मंचुरियन तयार होतात पहा मी इथे दोन मिनटं छान असं होऊन दिलं वरतून थोडं थोडं आता तेल सोडतीये तर पहा वरच्या साईडनी संपूर्ण व्यवस्थित तेल सोडून घेतलं की लगेचच हे पलटी करून घेऊया आणि पुन्हा दोन ते तीन मिनटं खालच्या साईडनी होऊन देऊया असं दोन्ही साईडनी कमीत कमी तीन तीन मिनटं तरी हे छान असं खरपूस होऊन द्यायचं जेव्हा हा पदार्थ छान खरपूस भाजला जातो ना त्याच वेळी या पदार्थाला खरी टेस्ट येते तर पहा अशा पद्धतीने मध्ये मध्ये गोल गोल फिरवत आपल्याला हे पॅनकेक भाजून घ्यायचे कारण मध्यभागी गॅसची जी जा जाळ असतो गॅसचा तो जास्त लागतो त्यामुळे शक्यतो गोल गोल फिरवतच हे भाजून घ्यायचे आधीमध्ये आता बघा मी पुन्हा पलटी करून घेतलं या साईडनी छान असं भाजून झालेलं आहे खालची साईड आपण पुन्हा थोडीशी होऊन देऊया आणि मग हे काढून घेऊया आता हा पदार्थ मी टोमॅटो केचप आणि मेवणीसोबत सर्व करते पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यासोबत इतर कोणतीही चटणी करू शकता खरं तर हा पदार्थ असा आहे की त्याला कोणत्याही चटणीची गरज नाही आहे मी तुम्हाला खरं सांगतेय फक्त मी म्हणतीये म्हणून माझ्यावरती विश्वास ठेवून एकदा हा पदार्थ करून पहा जर तुम्हाला ही रेसिपी आवडली नाही ना तर हक्काने मला कमेंट करून सांगा की ताई मला अजिबात नाही आवडली खात्रीने सांगते ही रेसिपी प्रत्येकाला आवडेल अशीच आहे पहा किती मस्त कुरकुरीत वरतून अगदी क्रंचीनेस आलाय आणि खरंच खूप आफलातून होतात मी आता एडिट नंतर करतीये माझा ऑलरेडी खाऊन झाले पण तरीही सुद्धा तोंडाला पाणी सुटले इतका कमालीचा हा पदार्थ झाला होता खरं पुन्हा एकदा सांगते नक्की एकदा ट्राय करा माझ्या मुलांसाठी तरी मी हा पदार्थ आठवड्यातनं जमलं तर दोनदा तीनदा तरी ट्राय करणारे देण्यासाठी यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या ॲड करून नक्कीच तुम्ही मुलांना हा पदार्थ देऊ शकता व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा इथपर्यंत पाहिला आहे म्हणजे आवडलाच असणार आहे हक्काने सांगते लाईक करा नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या म्हणजे तुम्हाला माझ्या अशा छान छान रेसिपीज पाहता येतील त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय ते तेसुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा रेसिपी करणार की नाही ते सुद्धा सांगा माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन तोपर्यंत बाय थँक्यू सो मच फॉर वॉचिंग